भाजी खायला लागते आज पिझ्झा.
कुठं चालला मग आता?
मान पाडेला.
मानपाड्याला.
हा, बाई तुझं नवर बालकुला ग, बाई तुझं नवर बालकुला, बाई तुझं नवर बालकुला.
तर गाईज, मला वाटलं हा असाच चॉकलेट आहे, पण हा आईस्क्रीम चॉकलेटच आहे आणि खरंच घरामध्ये बनवल्यात एवढे जबरदस्त लागतात ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर टेस्ट आहे यांची, एक नंबर. आणि खरंच मला तर खूप आवडली.
के रे भाई, एक सोडून डायरेक्ट दोन तुम्ही पिझ्झा आणलं.
क मग मग
हा नादच केला पण वाया नाही गेला बाकी.
वाय कोण जाते का आमच्या समोर?
कोणीच नाही तुम्ही.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आपल्याला आलेली आहे चॉकलेट, कोकोझेन चॉकलेट. आणि गाईज तुम्ही नक्की बघा. तर चला मी आता थोड्याच वेळाने ना आपला तो जो बॉक्स आहे तो ओपन करणार आहे. बॉक्स ओपन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बघूया आपण किती चॉकलेट्स आहेत. रुपांसाठी पण चॉकलेट आलेले आहेत, माझ्यासाठी पण चॉकलेट आले आलेले आहेत. तर गाईज तुम्हाला जर चॉकलेट आवडली ना तर नक्कीच तुम्ही चॉकलेटांची ऑर्डर करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर, ॲड्रेस वगैरे देणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला चॉकलेट आवडली तर तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट नक्की मिळेल सॅमी कालनच्या नावामध्ये. तर चला जाऊया आपण आता आपला बॉ बॉक्स ओपन करायला. बॉक्स ओपन करायला जाऊ आणि रील्स पण अपलोड करायची, रील्स पण अपलोड करतो मी. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. तर चला गाईज, आता आपण बॉक्स ओपन करतोय. इथे बॉक्स आहे, मी थोडक्यात थोडका बॉक्स दाखवतो कारण की त्याच्यावरती ॲड्रेस, माझे नंबर्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही तुम्हाला. इथे बघा, इथे नंबर आहेत माझे, आता दाखवतो बघा. हे आपला ॲड्रेस वगैरे आहे, इथे नंबरसुद्धा आहेत. जिथे नंबर आहे तिथे मी बोट ठेवला आहे. आणि चला आता मी तुम्हाला दाखवतो बॉक्स ओपन करून. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. तर गाईज, ह्याच्यामध्ये चॉकलेट आहेत. ही चॉकलेट आपल्याला बालकुमवरून आलेली आहेत, बालकुम ठाण्यावरून. तर चला मी आता बॉक्स ओपन करतो आणि बॉक्स ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये काय काय, कोणते कोणते चॉकलेट आहेत ते नक्की मी दाखवतो. सो फायनली आता गाईज आपण बॉक्स ओपन केलेला आहे, कारण की त्याला मी वाकरा टिकडा नाही करू शकत. जर केला तर त्या आधीच सांगितलेलं आहे, सेक करू नका तुम्ही. तर चला आता मी बॉक्स ओपन करतो. Happy birthday to you. <laughs> So finally आता बॉक्स ओपन केलेला आहे मी. आता तुम्हाला याच्यामध्ये किती चॉकलेट आहेत, काय काय ते तुम्हाला मी नक्की दाखवतो.
तर चला आता मी ओपन करतोय. ओपन केलंय आणि याच्यामध्ये बघा चॉकलेट एकदम भारी आहे. दुसरा चॉकलेट मिस्टर रुपांश नावाचा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मिस्टर रुपांश. तर चला फायनली बॉक्स आपण ओपन केलेला आहे, त्याच्यामध्ये हा पहिला चॉकलेट तुम्ही बघू शकता. तर चला गाईज आता दुसरा चॉकलेट आपण ओपन करू. आणि दुसरा चॉकलेट बघा, हा रुपांच्या नावाचा चॉकलेट आहे, तुम्ही बघू शकता. हा रुपांच्या नावाचा चॉकलेट आहे, जबरदस्त चॉकलेट आहे आणि खरंच खूप भारी आहे. रुपांश कसा वाटला तुला?
मस्त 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 हा.
हा मस्त आहे ना? तर गाईज तुम्ही बघू शकता हा रुपांच्या नावाचा चॉकलेट आहे. चला आता दुसरा चॉकलेट आहे, आता दुसरा चॉकलेट तुम्हाला ओपन करून दाखवतो. आणि दुसरे चॉकलेटावर नाव आहे सॅमी. बघा तुम्ही, हा दुसरा चॉकलेट आहे, याच्यावरती जबरदस्त नाव आहे आणि खरंच जबरदस्त चॉकलेट बनवलेले आहेत. तुम्ही नक्की चॉकलेटांची खूप सारी ऑर्डर करा, तुमच्या नावाचा तुम्हाला भेटेल. आणि अजून एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो आता. तर चला आता तिसरा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये काय आहे तर मला पण माहिती नाही, तर तो पण मी आता ओपन करून दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये काय आहे ते. अरे बापरे, याच्यामध्ये जबरदस्त चॉकलेट आहेत रे. <laughs> रुपांचा, माझा आणि हा आमच्या दोघांचे चॉकलेट आहे. त्याच्यामध्ये सहा चॉकलेट्स आहेत आणि तुम्हाला दाखवतो आता मी सहा चॉकलेट्स. सहा चॉकलेटांवरती प्रिंटेड आहे रुपांचा आणि माझा.
वाव,
आणि गाईज तुम्ही बघू शकता हा परली चॉकलेट आहे.
मस्त. अप वा, जय घंटा.
सो फायनली तुम्ही सर्व चॉकलेट बघून झाली असेल तर नक्की तुम्ही कोको झेन यांचा शॉप आहे बालकुममध्ये, बालकुम ठाणे येथे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे, मी त्यांना कॉलअप करेनच. तर तुम्ही नक्की जा त्यांच्या आय डीवरती, खूप खूप सारे तुम्हाला वेगवेगळ्या तुम्हाला चॉकलेटांच्या डिझाईन बघायला भेटतील आणि नक्की तुम्ही ऑर्डर करा आणि खरंच तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट भेटेल. भारी बनवल्यात, माझ्या स्वतःचा नावाचा, रुपांच्या नावाचा सुद्धा आहेत, आमच्या दोघांच्या चॉकलेटांवरती प्रिंटेड सुद्धा आहेत. सो फायनली तुम्हाला काही सर्व चॉकलेट दाखवलेली आहेत, मस्त नावाचे माझे आहेत, रुपांच्या नावाचे प्रिंटेड आहे, रुपांच्या नावाचा, माझ्या नावाचा फोटोज आहेत. इकडे बघा तुम्ही, जबरदस्त आहेत. आणि खरंच तुम्हाला जर अशी चॉकलेट जर ऑर्डर करायची असेल तर नक्की तुम्ही जा चॉकस झेन चॉकलेट यांचा इंस्टावरती पेजसुद्धा आहे, मी त्यांना कॉलॅप करेन, त्यांना मेन्शनसुद्धा करेन. तुम्ही जा नक्की त्यांना खूप सारे चॉकलेटा मागवा आणि असेच तुम्ही मस्त पण व्हिडिओ तुम्ही पण टाका. सॅमी कालन जर नाव घेतला ना तर तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट येतं. जा वाट कसले बघता तर फटाफट ऑर्डर करा आणि मस्त पोट भरून चॉकलेटा खा. आता पहिलं चॉकलेट तर मी खाऊन बघता कसा टेस्ट आहे. तर गाईज मी तर गाईज पहिला तर मी अरे म्हणजे मी माझा मनाच खाऊ का
ओजे तुझा का माझा नका खाऊ.
हो चाल.
जबरदस्त चॉकलेट आहे, खरंच जाम भारी आहे, आवडलं मला.
का पहिले नंतर बोल.
हम्म. तर गाईज, मला वाटलं हा असाच चॉकलेट आहे, पण हा आईस्क्रीम चॉकलेटच आहे. आणि खरंच घरामध्ये बनवल्यात एवढे जबरदस्त लागतात ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर टेस्ट आहे यांची, एक नंबर. आणि खरंच मला तर खूप आवडली. तर चला आता मी वाट बघणार नाही, भरपूर दिवसानंतर चॉकलेट खातो मी. आणि आता मस्तपैकी हम्म
बकासूर.
पावडर भारी आहेत, भारी आहेत, काही पण बोला, नक्की ऑर्डर करा तुम्ही, टेन पर्सेंट डिस्काउंट आहे, खूप सारी चॉकलेट ऑर्डर करा. तर गाईज, मला वाटलं हा असाच चॉकलेट आहे, पण हा आईस्क्रीम चॉकलेटच आहे. आणि खरंच घरामध्ये बनवल्यात एवढे जबरदस्त लागतात ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर टेस्ट आहे यांची, एक नंबर. आणि खरंच मला तर खूप आवडली. तर चला आता मी वाट बघणार नाही, भरपूर दिवसानंतर चॉकलेट खातो मी. आणि आता मस्तपैकी हम्म
बकासूर.
पावडर भारी आहेत, भारी आहेत, काही पण बोला, नक्की ऑर्डर करा तुम्ही, टेन पर्सेंट डिस्काउंट आहे, खूप सारी चॉकलेट ऑर्डर करा. को-, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल बर्थडेज वगैरे तर सर्व तुम्हाला भेटेल इथे.
तर गाईस, आज माझी नावाची चॉकलेट आली ती सॅमीची ना माझी जाम भारी लागली. आम्ही खाल्ला. बरेच दिवसांनी आज पिझ्झा खाता, पोटात काही नाही. काही दिवस भाजी खायला लागते, आज पिझ्झा.
कुठं चालला मग आता?
मान पाडेला.
मानपाड्याला?
हा, बाई तुझं नवर बालकुला ग, बाई तुझं नवर बालकुला, बाई तुझं नवर बालकुला ग, बाई तुझं नवर बालकुला.
त्याच्या पुढं
कसं
<laughs> त्याच्या पुढं मी बोल ना.
सकाळी सकाळीच आम्ही सात्या खाले धर धर, आता आम्ही खाले.
कोणच्या?
कोणत्या सांगता तुझ्या?
<laughs> माझ्या मी का मरला रे खोट्या, या आईला मी का मरता तरी का तुला?
नाही, फक्त काही झाल्यावर म्हणते सावरावर.
मा मा तवरा नको घे क तुला बिन या ठेवू का तुला मोकाट.
हो ते चल, आम्ही खाता आता पिझ्झा जाऊन.
चल मग आता.
तर गाईस, आता आम्ही पिझ्झा घेतला खायला मस्त बरेच दिवसांनी. आता आम्ही गाडीन जाऊन खाता मस्त दोन पिझ्झा घेतले. चला आता मी जातो गाडीन.
कुठं जायचं आता?
के रे भाई, एक सोडून डायरेक्ट दोन तुम्ही पिझ्झा आणलं.
क मग मग
हा नादच केला पण वाया नाही केला बाकी.
वाय कोण जाते का आमच्या समोर?
कोणीच नाही तुमच्या समोर, कोणीच नाही. मग आता खायचं का?
चला खाऊ जरूर
चला नाद केला वाया नाही गेला.
बाई नाही माझ्या हाती हे पिझ्झा करा
<laughs> चटका बसत का नाही?
करणार का?
राहू दे ना, राहू दे राहू दे
पहिल्यांदा मी पिझ्झा घेतलेला, आता मी घेणार.
राहू दे राहू दे जरा चटके बसत.
अरे का तुमचा बस झाला चला.